Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी पोलीस ठाण्यात चौदा मार्च दोन हजार एकवीस पासून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मुलीचा शोध घेऊन मुलीचे अपहरण करणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणाला गजाआड केले आहे. कारण करणाऱ्या दत्तात्रेय दादासाहेब गवारे, वय वर्ष पंचवीस, राहणार कोळेवाडी यास गुजरात सुरत येथून ताब्यात घेतले आहे. आरोपी दत्तात्रेय गवारे हा अल्पवयीन मुलीला पळवून घेऊन गेला होता. अल्पवयीन पीडितेचा शोध घेऊन आरोपी विरुद्ध अठ्ठेचाळीस तासात न्यायालयात दोषारोप पत्र देखील पाठवण्यात आले. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलुबर्मे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील व त्यांच्या पथकाने केली आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र अ, जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, A S I Kale आणि त्यांचे सहकारी हे असा अकरा वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना तीन इसम अ, संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पट गावठी कट्टा आणि अ, दोन जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट, सर्व राहणार अ, मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.